नमस्कार, मी doctor Pratibha Jadhav, S Y B A I K S निवडक गोष्टींच्या गुहेत. प्रथम सत्र सात पूर्णांक पाच. बिहारची लोककथा आहे तलवारीचा सैतान. एका हवेलीत एक दुःखी स्त्री राहत होती. तिला मूलबाळ होत नव्हतं म्हणून सगळे तिला वाईट वागणूक देत असत. ती काही न बोलता शांतपणे पती आणि कुटुंबियांची मनापासून सेवा करीत असे. मनाला विरंगुळा हवा म्हणून तिने मातीची एका बालकाची मूर्ती बनवली. वेळ मिळताच ती त्या मूर्तीजवळ बसून त्याच्याशी बोलत असे. जणू काय तो जिवंत बालक आहे. जेवण्याच्या वेळेस ती त्याला खोटं खोटं भरवीत असे आणि देवाजवळ मूलबाळ व्हावं म्हणून प्रार्थना करीत असे. त्या स्त्रीला दोन मुलं झाली. जशी जशी मुलं मोठी होऊ लागली तशी तशी ती त्या मूर्तीला पण मोठं बनवीत असे. एकदा तिचा पती आजारी झाला. वाचावयाची खात्री नव्हती. त्याने दोन्ही मुलांना जवळ बोलवलं आणि दोघांमध्ये संपत्ती वाटून दिली. त्याच वेळेस एक आवाज ऐकू आला. मातीपासून बनवलेला मुलगा हातात तलवार घेऊन समोर उभा होता. तो तलवार दाखवत म्हणाला की संपत्तीचे तीन भाग करा, नाहीतर मी तुम्हा सगळ्यांना मारून टाकीन. आणि त्याने तलवार आजारी वडिलांच्या गळ्यास लावली. वडिलांनी घाबरून संपत्तीचे तीन भाग केले, पण तो दटावून म्हणाला, मला कमी हिस्सा मिळाला आहे, मी मोठा आहे, तेव्हा मला जास्त हिस्सा मिळायला हवा. त्याने तलवारीच्या जोरावर सगळी संपत्ती हस्तगत केली आणि त्या दोघा भावांच्या घराच्या बाहेर ह त्या दोघा भावांना घराच्या बाहेर हकलून दिलं. तेव्हापासून दोघं भाऊ त्या तलवारवाल्या सैतानाशी सतत लढत आहेत, पण त्यांना अजून तलवार मिळालेली नाही. डॉक्टर मनोहर सराफ लिखित देशोदेशीच्या लोककथा या संग्रहातील सदर कथा आहे.